नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. पावसाने उघडीप दिल्याने वारणेचा विसर्ग कमी, कृष्णेची पातळी उतरू लागली. अलमट्टीतूनही 3.25 लाख क्युसेकने विसर्ग. निलजी येथील सामूहिक बलात्कार आणि दरोडा प्रकरण, पोलिसांची अनेक ठिकाणी छापेमारी, 4 संशयित ताब्यात, 2 अल्पवयीन मुलांचा समावेश. मिरजेत नशेखोरांचा पुन्हा हैदोस, नशेखोराच्या तलवार हल्ल्यात तरुण गंभीर जखमी, जमावाने हल्लेखोरास बेदम चोपले.